नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस भाजपा शहर कार्यालय, अहिल्याबाई चौक, कल्याण पश्चिम येथे साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक, कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील, माजी आमदार कल्याण पश्चिम एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख नरेंद्र पवार, भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व देशप्रेमी भारतीय तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझ्यातर्फे व भारतीय जनता पार्टी शहर मंडळातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. उपस्थित सर्व आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आपल्या सर्वांचे नेते नरेंद्र पवार साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ तावडे साहेब, जोशी साहेब, तांबडे साहेब, त्याचबरोबर अर्जुनजी म्हात्रे, प्रेमनाथ शेठ म्हात्रे, वाघ मॅडम, प्रिया शर्मा मॅडम, सोपारकर मॅडम, वैशालीताई, सर्व आपले सर्व पदाधिकारी. आज जी आपली भारतीय जनता पार्टीची वर्षानुवर्षाची परंपरा आहे, आज इथे माझ्यापेक्षा अनेक ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते उपस्थित आहेत, परंतु आज जो इथे मान मला दिला तो मी या मंडळाचा अध्यक्ष असला आहो आहे म्हणून दिलेला आहे. तर सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी पक्षाचं आणि सर्व नेतृत्वाचं मी आभार व्यक्त करतो की ही संधी मला आपण दिली आणि आज या देशाचा आपला जो तिरंगा आहे तो फडकवण्याचा मान मला दिला. आपण सर्व इथे उपस्थित राहिलो आणि वेळेत आपला कार्यक्रम पार पडला, याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो.
अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, भारताचा स्वातंत्र्य दिवस हा अठ्याहत्तरवा आहे, तर आनंद आणि दुःख दोघं मिश्रित असं आहे. कारण का आजच्या दिवशी जर बांगलादेशामध्ये जे घडत आहे त्याला आपण विसरून चालणार नाही. बांगलादेशामध्ये हिंदू लोकांवर जो अन्याय अत्याचार होतो त्यांना खरं म्हणजे आज आपण आदरांजली व्हायला पाहिजे. त्यांच्या दुःखात आपण दुःखी आहोत आणि म्हणून सगळ्या हिंदू लोकांनी एकत्रित येऊन संघटित होणं ही आजच्या काळाची गरज आहे. हे आव्हान मी आज तुम्हाला सगळ्यांना करते. कारण का बघा, जुनून असल्याशिवाय काहीच होत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये जुनून असणं महत्वाचं आहे. अठ्याहत्तर वर्षापूर्वी जेव्हा लोकांमध्ये देशावर मरण्याचा जुनून होता तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि आता अठ्याहत्तर वर्षानंतर जेव्हा आपण देशावर जगण्याचं आपल्याकडे जुनून निर्माण होईल तेव्हा आपल्याला विश्वगुरु बनवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आणि म्हणून सगळ्या अ, नागरिकांना मी हीच बोलू शकते की आपण धर्म, जाती या सगळ्यातनं बाहेर पडून मी एक भारतीय आहे आणि माझा जर कोणी मला विचारलं की तुमच्या भारताचा सगळ्यात मोठा सण कोणता, तर तो पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी असं जेव्हा मी बोलेन तेव्हा मी खरं स्वतंत्र आहे असं मला मनापासून वाटेल. आणि
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.